यूट्यूब मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया तर सगळ्यांनाच माहिती आहे. आपण अकाउंट ओपन केल्यापासून चॅनल स्टार्ट केल्यानंतर आपल्याला किती कालावधी चॅनल मॉनिटाईज करायचा आहे आणि चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी कोणकोणत्या अटी शर्ती पूर्ण करायच्या आहेत ते सगळ्यांना सम म्हणजे समजलेलंच असतंय. तरी पण दोन हजार पंचवीसमध्ये जो अपडेट आलेला आहे की चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर पण डिमॉनिटाईज होऊ शकतो, तो कधी होऊ शकतो ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनल स्टार्ट केल्यापासून बारा महिन्याच्या आत म्हणजेच एका वर्षाच्या आत आपल्याला चार हजार के हवर्स म्हणजे तासात watch time complete करायचं असतं आणि एक हजार सबस्क्रायबर आपल्याला गेन करायचे असतात. तर हा आहे यूट्यूबचा क्रायटेरिया मॉ मॉनिटायझेशनसाठी. तर आपल्याला हे सर्व बारा महिन्याच्या आत करायचं असतं. तर आता समजा तुम्ही एक जानेवारी दोन हजार पंचवीसला चॅनल ओपन केला आहे, स्टार्ट केला आहे, तर तुमच्या चॅनलला बारा महिने होईपर्यंत तुम्हाला चार हजार तास watch time आणि एक हजार सबस्क्रायबर गेन करायचे असतात मॉनिटायझेशनसाठी. तर ते कधी कंप्लीट होतात? एक हजार एक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला हे सगळं यूट्यूबचा क्रायटेरिया पूर्ण करायचा असतो. तर समजा तुमचा यूट्यूबचा क्रायटेरिया पूर्ण झाला आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला या बारा महिन्यात आणि दुसऱ्या वर्षात समजा एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत तुम्ही म्हणजे रिलॅक्स राहिला, व्हिडिओ टाकलेच नाहीत आणि त्या जर वर्षात तुमचं चार हजार के watch time दुसऱ्या वर्षात नाही झालं तर हा तुमचा चॅनल मॉनिटाईज झालेला डिमॉनि डिमॉनिटाईज होऊ शकतो. हे दोन हजार पंचवीसचा अपडेट आहे. बाकी सगळं सर्वांना माहिती आहे, पण हे नाही कोणाला माहिती की चॅनल मॉनिटाईज झालेला पण डिमॉनिटाईज कधी होऊ शकतो. कारण लोक रिलॅक्स राहतात, चॅनल मॉनिटाईज झालं की बाबा हां चॅनल मॉनिटाईज झालं आहे, व्हिडिओ टाक न टाक किंवा म्हणजे असं थोडंफार इकडे तिकडे चालत राहतं. तर कंटिन्यू काम केलं तरच तुमचा ऑलवेज चॅनल मॉनिटाईज राहू शकतो आणि तुम्हाला अर्निंग चांगल्या प्रकारे मिळू शकते. जर तुम्ही रिलॅक्स राहिला, हां चॅनल मॉनिटाईज झाला आता काय तेव्हा क्रायटेरिया तर पूर्ण केला आहे, मग आता काय व्हिडिओ टाकले किंवा न टाकले याच्याशी काही देणं घेणं नाही, किंवा चार दिवस टाकले नाहीत, एक आठवडा दोन महिने तीन महिन्यांनी असे व्हिडिओ टाकत राहिले तर तुमचा परत दुसऱ्या वर्षात चार हजार के वॉच आवर्स नाहीच पूर्ण होणार. त्यामुळं मग तुमचा चॅनल मॉनिटाईज झालेला परत डिमॉनिटाईज होऊ शकतो. आणि समजा तुमचं जर बारा महिन्यात पहिल्या समजा एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचं watch time नाही कंप्लीट झालं तर तुम्हाला एक परत नंतर एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून एक जानेवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत जर तुमचं चार हजार के watch time complete झालं तर तुम्हाला म्हणजे दुसऱ्या वर्षात तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला तरी पण तुमचं म्हणजे अर्निंग सुरू होऊ शकतं. पण जर तुम्ही मॉनिटाईज झाल्यानंतर नंतर रिलॅक्स राहिला तर तुमचं अर्निंग डिमॉनिटाईज होऊन बंद होऊ शकतं. त्यामुळे कंटिन्यू काम जर यूट्यूबवर आलाच तर तुम्हाला कंटिन्यू काम करणं गरजेचंच आहे की मॉनिटाईज झाल्यानंतर रिलॅक्स राहणं किंवा न व्हिडिओ न बनवणं वगैरे, अपलोड न करणं, असं म्हणजे प्रत्येकाचंच होतं की बाबा आता झालं आहे चॅनल मॉनिटाईज, आता काय कंटिन्युटी ठेवायचे, असं नाही. तर तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ टाकावेच लागणार, तरच तुमचं चॅनल ऑलवेज मॉनिटाईज राहील. नाहीतर मग मग हा क्रायटेरिया पूर्ण झाला आहे आणि आता रिलॅक्स राहून जाऊ दे वगैरे असं करत राहिला तर मग तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होण्याची जास्त शक्यता असणार आहे. म्हणून दोन हजार पंचवीसचं हे अपडेट आहे की तुम्हाला ऑलवेज कंटिन्यू ॲक्टिव्ह राहायला पाहिजे यूट्यूबवर. रिलॅक्स राहणं किंवा हे असं चालणार नाही. तर समजा कसं असतं, प्रत्येकाचाच व्हिडिओ व्हायरल होतो असे नाही. एखादा जरी व्हिडिओ टाकला आणि एखाद्याचा व्हायरल झाला तर मग त्याला त्या वर्षात चार हजार watch time मिळू शकतो आणि त्याचा चॅनल मॉनिटाईज राहू शकतो. पण जर चॅनल मॉनिटाईज राहण्यासाठी जर आपण बाकीची काळजी नाही घेतली, म्हणजे जर व्हिडिओ टाकत नाही राहिलो तर प्रत्येक व्हिडिओच व्हायरल होईल हे कशावरून? म्हणून कंटिन्युटी ठेवलीच पाहिजे, ॲक्टिव्ह राहिलंच पाहिजे यूट्यूबवर, तरच तुम्हाला अर्निंग नेहमी म्हणजे भेटत राहील. नाहीतर तुम्ही मॉनिटाईज झाल्यानंतर रिलॅक्स राहणार दुसऱ्या वर्षी तर तुमचा दुसऱ्या वर्षी चॅनल डिमॉनिटाईज होण्याची जास्त शक्यता असणार आहे. म्हणून तर तुमच्या कामात म्हणजे जो जे तुम्ही करता, व्हिडिओ बनवता, व्हिडिओ टाकता, तर त्याच्यात तुम्हाला नेहमी ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. किमान आठवड्यातनं दोन तीन तर व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेच पाहिजेत. तर सगळ्यात महत्त्वाचं दोन हजार पंचवीसमध्ये हे अपडेट आहे की जरी चॅनल तुमचा मॉनिटाईज झाला आणि तुम्ही रिलॅक्स राहिला दुसऱ्या वर्षी तर तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतो. आणि तुम्हाला माहीत आहे का वाय टी स्टुडिओमध्ये watch time कसं कलेक्ट केलं जातं? आता समजा तुमचा चॅनल एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सुरू केला आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचं चार हजार के watch time नाही कंप्लीट झालं तर जेव्हा तुमचं दोन हजार सव्वीस एक जानेवारी दोन हजार सव्वीसला ते तुमचं दोन हजार पंचवीसचं जे watch time आहे ते तुमचं मायनस होणार आणि नंतर मग नवीन स्टार्ट एक जानेवारी दोन हजार सव्वीसला तुमचं नवीन स्टार्ट हो म्हणजे नवीन स्टार्ट watch time हे अपलोड होणार. तर वाय टी स्टुडिओमध्ये हे जे मॉनिटायझेशनच्या आधी जे watch time असतं ते नेहमी मायनस होत असतं आणि बारा महिन्याचं मग ते तुमचं केलेलं काम म्हणजे वायात जाणार ना. त्यापेक्षा नेहमी आठवड्यातून किमान दोन ते तीन तरी तुम्ही लॉंग व्हिडिओ अपलोड केलेच पाहिजेत आणि त्याच्याबरोबर शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केले पाहिजेत, कारण शॉ शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर छान गेन होतात. म्हणून तुम्हाला दोन्ही पण करायचं आहे तरच तुम्हाला ऑलवेज अर्निंग सुरू राहील मॉनिटाईज झाल्यानंतर. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमी जर यूट्यूबवर आलं यूट्यूबवर आलोच आहोत तर आपल्याला नेहमी ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, क्रियाशीलच राहिलं पाहिजे, व्हिडिओ बनवतच राहिलं पाहिजे की आळस नाही केला पाहिजे. बाबा आठ दिवस नाही टाकला, दहा दिवस नाही टाकला असं करून चालणारच नाही. डेली किमान आठवड्याला तीन ते चार व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचेच आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे watch time कसं कलेक्ट केलं जातं वाय टीमध्ये. तर वाय टीमध्ये जे बारा महिन्याचं आधीचं असतं watch time, ते जर तुमचं चार हजार पूर्ण नाही झालं तर ते मायनस होतं. आणि नंतर जेव्हा तुम्ही स्टार्ट केलाय चॅनल ना, तिथून बारा तिथून नंतर जे होईल ते तुमचं पुढच्या वर्षी मग ते त्या वर्षात पकडलं जातं. त्यामुळं तुम्हाला आपल्याला वाटतं की watch time कसं कमी होतंय कसं कमी होतंय, तर जेव्हा तुमचे बारा महिने पूर्ण होतात तेव्हा आधीचं watch time हे वाय टी स्टुडिओमध्ये मायनस केलं जातं आणि मग पुढचंच watch time धरलं जातं. त्यामुळं नंतर तुम्हाला मग वर्षभर मेहनत करावी लागते आणि नंतर मग तुम्हाला watch time चार हजार के बनवावं लागतं. सबस्क्रायबर वाढल तेवढे वाढतात, पण वॉच टाईमचं कसं आहे बारा महिन्याचं आधीचं watch time minus होत जातं. तसं सबस्क्रायबरचं नाही, सबस्क्रायबर नेहमी गेनच होत जातात, ते काही कमी होत नाही. सबस्क्रायबरला ती अट लागू नाही, पण वॉच टाईमला ती अट लागू आहे, ते बारा महिन्याचं पकडलं जातं. म्हणजे स्टार्टिंग स्टार्टिंगपासून ते बारा महिने कंप्लीट होईपर्यंत या मधल्या कालावधीचंच watch time मॉनिटायझेशनसाठी पकडलं जातं. आणि दोन वर्षात जर तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला, समजा पहिल्या पहिल्या वर्षी नाही झाला आणि दुसऱ्या वर्षी मॉनिटाईज झाला, तर तिसऱ्या वर्षी जर तुम्ही ॲक्टिव्ह नसाल, व्हिडिओ टाकत नसाल, तर तिसऱ्या वर्षी तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतो. फक्त याची काळजी घ्यायची की जेव्हा आपण व्हिडिओ बनवतोय तर त्याच्यामध्ये म्हणजे कंटिन्युटी ठेवलीच पाहिजे, तरच तुम्हाला यूट्यूबवर चांगला अर्निंग भेटेल. आणि तुम्ही जर ॲक्टिव्ह असाल नेहमी दररोज किमान दिवसातनं शॉर्ट व्हिडिओ एखादा दोन आणि दोन दिवसातून एखादा लॉंग व्हिडिओ जरी टाकत राहिला तरी तुमची कंटिन्युटी चालू राहील आणि त्यामुळं मग तुमचं जे रेग्युलर अर्निंग आहे ते असंच चालू राहील आणि चॅनल डिमॉनिटाईज होणार नाही. तर सर्वांनीच खरं ह्या दोन हजार पंचवीसच्या अपडेटची माहिती करून घेणं गरजेचंच आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला.